या कलियुगामध्ये नामस्मरणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. सर्व धर्मांमध्ये एकच शिकवण आहे की सबका मालिक एक, आपल्या सर्वांचा परमेश्वर एकच आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला त्रेचाळीसावा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा जोडले गेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्याच्या नंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे हा श्री विष्णू सहस्रनामामधला त्रेचाळीसावा श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे रामः. श्रीमद भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं म्हटलेलं आहे, रामः शस्त्रभृताम अस्मि. भगवान श्रीहरी विष्णूंनी या पृथ्वीतलावरती जे दहा प्रमुख अवतार घेतले त्यांमध्ये जे मनुष्य अवतार होते त्यामध्ये प्रामुख्याने चार अवतारांचा उल्लेख आपल्याला रामः म्हणून करावा लागेल, त्यांचा विचार आपल्याला करावा लागेल. त्या चार अवतारांचं जे मूळ नाव होतं ते रामः असं होतं. त्यापैकी पहिले आहे परशुराम, जमदग्नी आणि रेणुका मातेचे पुत्र परशुराम. दुसरे आहेत दशरथ आणि कौसल्या यांचे सुपुत्र श्रीराम. तिसरे आहेत भगवान श्रीकृष्ण यांचं मूळ नाम होतं रामः आणि ते वसुदेव आणि देवकी यांचे सुपुत्र आहेत. आणि त्यांचे जे ज्येष्ठ बंधू आहेत, ज्यांना काही जण शेषाचा अवतार म्हणून मानतात, त्या बलरामांना देखील भगवान श्रीहरी विष्णूंचाच अवतार मानलं जातं. अशा पद्धतीने परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण आणि बलराम या चार भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध स्वरूपांना रामः असं संबोधित केलं जातं.
या चारही स्वरूपांचं वैशिष्ट्य असं आहे की त्या प्रत्येक स्वरूपाच्या हातामध्ये त्यांचं त्यांचं प्रमुख शस्त्र दाखवलं जातं. हे प्रत्येक स्वरूप एका विशिष्ट अशा शस्त्राशी जोडलेलं आहे. भगवान परशुरामांच्या हातामध्ये परशु हे अमोघ शस्त्र आहे. भगवान श्रीरामांच्या हातामध्ये त्यांचं अमोघ असं धनुष्य आहे. भगवान श्रीकृष्णांच्या हातामध्ये सुदर्शन चक्र आहे आणि भगवान बलराम यांच्या हातामध्ये हल नावाचं शस्त्र असतं. अशा पद्धतीची अमोघ शस्त्र आपल्या हातामध्ये धारण करणारे हे जे चार अवतार आहेत, ही जी चार भगवान श्री विष्णूंची स्वरूप आहेत, त्यांना इथं रामः या नामानं संबोधित केलेलं आहे. ज्या परमात्मा स्वरूपामध्ये या विश्वामधील समस्त योगी आणि योग्यांचे ईश्वर असलेले, योगीश्वर असलेले भगवान शिवशंकर महादेव रममाण होतात, त्या परमात्मा स्वरूपाला इथं रामः या नामानं संबोधित केलेलं आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. प्रत्येक जीवात्म्याच्या हृदयामध्ये परमात्म्याचा अंश असलेला जीवात्मा विद्यमान असतो आणि हा जीवात्मा देखील भगवान श्री विष्णूंचंच एक स्वरूप आहे. त्याला देखील रामः असंच म्हटलं जातं. रामचरित मानसामध्ये गोस्वामी तुलसीदासांनी असं म्हटलेलं आहे, नान्या स्पृहा रघुपते हृदये मदीये सत्यम वदामि च भवान अखिलांतरात्मा. सर्व जीवांमधील अंतरात्मा असलेले जे विश्वाचे पालन करता भगवान श्री विष्णू आहे, त्यांना इथं रामः या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्री विष्णूंचं नाम आहे विरामः. विरामः या नामाचा पहिला अर्थ आहे मृत्यू पश्चात जीवमात्राचं, प्राणीमात्राचं, मनुष्यमात्राचं विश्रांतीचं अंतिम स्थान, त्याला विरामः असं म्हटलं जातं. आणि हे विराम म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू आहे. आणि विरामः या नामाचा भाषेच्या दृष्टीने जर अर्थ आपण विचारात घेतला तर त्याचा अर्थ होतो विराम चिन्ह. वाक्यांचं उच्चारण करत असताना ज्या ज्या स्थानी आपण थोडा वेळ थांबतो त्या स्थानांना विरामः असं भाषेच्या अनुषंगाने म्हटलं जातं. आणि त्या विरामांना दर्शवण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची चिन्ह वापरली जातात, त्यांना विराम चिन्ह असं म्हणतात. अर्धविराम, स्वल्पविराम, पूर्णविराम अशा पद्धतीचे विराम आपल्या व्याकरणामध्ये सांगितलेले आहेत. आणि ही जी विराम चिन्ह आहेत, हे जे विराम आहेत म्हणजे विरामाची स्थानं आहेत, ती भगवान श्रीहरी विष्णूंनीच निर्माण केलेली आहेत आणि ती त्यांची स्वरूप आहेत. अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विरामः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विरजः. विरजः या नामाचा अर्थ असा आहे ज्यांच्यापासून रजोगुण दूर गेलेला आहे, ज्यांना रजोगुण स्पर्श देखील करत नाही, जे रजोगुणापासून मुक्त आहेत, अलिप्त आहेत, असे भगवान श्रीहरी विष्णू.
एकूण तीन प्रकारचे गुण आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि ते गुण आहेत सत्व, रज आणि तम. या संदर्भामध्ये शिवमहिम्न या भगवान शिवशंकरांच्या स्तोत्रामध्ये एक श्लोक आहे ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे, बहल रजसे विश्वोत्पत्तौ भवाय नमो नमः, प्रबलतमसे तत्संहारे हराय नमो नमः, जनसुखकृते सत्वोद्रिक्तौ मृडाय नमो नमः, प्रमहसी पदे निस्त्रैगुण्ये शिवाय नमो नमः. या विश्वाची उत्पत्ती करणारं जे परमात्म्याचं निर्माता स्वरूप आहे त्याला आपण ब्रह्मदेव असं संबोधित करतो आणि ब्रह्मदेव हे रजोगुणाने परिपूर्ण आहे असं मानलं जातं. या विश्वाचा प्रलयकाली संहार करणारं जे परमात्म्याचं शिवशंकर महादेव स्वरूप आहे ते तमोगुणानं परिपूर्ण आहे असं म्हटलं जातं. आणि या विश्वाचं पालन करणारं परमात्म्याचं जे भगवान श्रीहरी विष्णू हे स्वरूप आहे ते सत्वगुणानं परिपूर्ण आहे असं म्हटलं जातं. सत्वगुणाने परिपूर्ण असलेले भगवान श्रीहरी विष्णू हे रजोगुण आणि तमोगुण यांच्यापासून अलिप्त आहेत. एखादी व्यक्ती किंवा एखादी वस्तू यांबद्दल वाटणारा लोभ, वाटणारी आसक्ती याला म्हटलं जातं रजः. आणि अशा सर्व प्रकारच्या लोभापासून आणि आकर्षणापासून भगवान श्रीहरी विष्णू अलिप्त आहेत, कारण त्यांना या समस्त विश्वामध्ये नव्यानं प्राप्त करण्यासारखं काहीही उरलेलं नाही. त्यांच्याकडे सर्व ऐश्वर, विविध प्रकारचं मानसिक, ऐहिक, आध्यात्मिक ऐश्वर आधीच आहे. त्यामुळे त्यांना नव्याने मिळवण्यासारखं या विश्वामध्ये काहीही उरलेलं नाही ज्यामध्ये त्यांना लोभ किंवा आसक्ती निर्माण होऊ शकेल. अशा पद्धतीनं आसक्ती आणि लोभ यांच्यापासून अलिप्त असलेले, यांच्यापासून विलग झालेले जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं विरजहा या नामानं संबोधित केलेलं आहे. काही विद्वानांच्या मते या ठिकाणी विरजहा हा शब्द नसून विरतहा असा शब्द आहे, असं नाम आहे. आणि त्याचा देखील आशय असाच आहे की ज्या भगवान श्रीहरी विष्णूंना कुठल्याही प्रकारची रती म्हणजे आसक्ती कोणत्याच वस्तू किंवा व्यक्तीबद्दल राहिलेली नाही, जे पूर्णपणे विरक्त आहे, त्यांना इथं विरतहा अशा पद्धतीनं संबोधित केलं जातं. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची चार नामं क्रमानं येतात आणि ती नामं आहेत मार्गः, नेयः, नयः आणि अनयः. या चारही नामांचा विचार आपल्याला एकत्रितपणे करावा लागेल. आपणास जर आठवत असेल तर यापूर्वीच्या एका श्लोकामध्ये आपण मार्गः या भगवान श्रीहरी विष्णूंच्या नामाचा विस्तृतपणे विचार केलेला आहे. आपणापैकी ज्या व्ह्युअर्सनी हा व्हिडिओ अद्याप पाहिलेला नसेल त्यांच्या संदर्भाकरता त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. मोक्षप्राप्तीचा, ज्ञानप्राप्तीचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे, त्यांची स्तुती आहे, त्यांचं स्तवन आहे, त्यांची अनन्य भावानं केलेली भक्ती आहे. अशा पद्धतीचा मोक्षप्राप्तीचा सोपा रस्ता आपल्या भक्तांना ज्यांनी उपलब्ध करून दिला त्या भगवान श्रीहरी विष्णूंना म्हटलं जातं मार्गः.
या कलियुगामध्ये नामस्मरणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. अशा पद्धतीनं नामस्मरणाचा सोपा मोक्षप्राप्तीचा आणि ज्ञानप्राप्तीचा रस्ता आपल्या भक्तांना जे उपलब्ध करून देतात त्या भगवान श्रीहरी विष्णूंना म्हटलं जातं मार्गः. या मार्गावरती जे आपल्या भक्तांना घेऊन जातात त्यांना म्हटलं जातं नयः. आणि या मार्गावरती चालणारा, भक्ती मार्गावरती चालणारा जो भक्त असतो त्याला म्हटलं जातं नेयः. अशा पद्धतीने या तीन नामांचे अर्थ झाले मार्गः, नेयः आणि नयः. अनयः या नामाचा अर्थ असा आहे, ज्यांना कोणीही नेता नाही, ज्यांच्यापेक्षा वरिष्ठ आणखी कोणीही नाही, किंबहुना जे सर्वांचे वरिष्ठ आहे, जे सर्वोच्च परमात्मा ईश्वर आहे, त्या भगवान श्री विष्णूंना इथं म्हटलेलं आहे अनयः. नय म्हणजे नेता नसलेला, कोणीही वरिष्ठ नसलेला असा, असे भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे अनयः. अनयः अशा नामानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वीरः. वीरः या शब्दामध्ये प्रामुख्यानं तीन शब्द सामावलेले आहेत आणि ते आहे शूरः, वीरः आणि पराक्रमः. शूर, वीर आणि पराक्रम. आपणा जर आठवत असेल तर भगवान श्रीहरी विष्णूंचं शूरः हे नाम यापूर्वी एका श्लोकामध्ये आलेलं आहे आणि त्या श्लोकामध्ये अत्यंत विस्ताराने आपण शूरः या नामाचा विचार केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपणापैकी ज्या व्ह्युअर्सनी हा व्हिडिओ अद्याप पाहिला नसेल त्यांनी तो अवश्य पाहावा. जेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंना शूरः असं संबोधित केलं जातं तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार हे अत्यंत निर्भय आहेत असं दर्शवलं जातं. संकटाच्या किंवा युद्धाच्या प्रसंगी निर्माण होणारी स्फूर्ती, उत्साह, उत्साहाचा संचार याला म्हटलं जातं वीरत्व, वीरता. आणि युद्धामध्ये भगवंताकडून होणारा शत्रूंचा संहार, शत्रूंचा निपात, दुर्जनांचं निर्दालन याला म्हटलं जातं पराक्रमः. दानवीर, सत्यवीर, दयावीर आणि समरवीर असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांना इथं वीरहा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे शक्तिमताम श्रेष्ठः. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार हे शारीरिक शक्ती तसेच मानसिक शक्तीने परिपूर्ण आहेत असं यामध्ये अभिप्रेत आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचे जे जे मनुष्य अवतार आहेत, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण या अवतारांच्या कालखंडामध्ये जे जे सामर्थ्यवंत या विश्वामध्ये विद्यमान होते त्या सर्व सामर्थ्यवंतांमध्ये हे अवतार सर्वश्रेष्ठ होते असं इथं अभिप्रेत आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं इथं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आलेलं आहे शक्तिमताम श्रेष्ठ. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे धर्मः. आणि धर्मः या नामाचा अर्थ प्रामुख्यानं आपल्याला दोन प्रकारे विचारात घ्यावा लागेल. त्यापैकी अर्थाचा पहिला प्रकार आहे या विश्वाला ज्यानं धारण केलं आहे तो धर्म.
आणि अर्थाचा दुसरा प्रकार आहे विश्व ज्याला धारण करतं तो धर्म. पहिला अर्थ असा आहे की या विश्वाला ज्यानं धारण केलं आहे. आपल्या सनातन धर्मशास्त्रामधल्या वेगवेगळ्या पुराण कथांमध्ये आपल्याला असं आढळून येतं की भगवान श्रीहरी विष्णू ज्या शेषनागाच्या शय्येवरती पहुडलेले असतात त्या सहस्र फण्यांच्या शेषनागानं आपल्या फण्यांवरती या पृथ्वीला धारण केलेलं आहे. पृथ्वीला धारण करणारं जे भगवंताचं स्वरूप आहे त्या शेष स्वरूपाला इथं म्हटलेलं आहे धर्म. आपल्या दाढांवरती संपूर्ण पृथ्वीला तोलून धरणारे, उचलून धरणारे जे भगवान वाराह आहेत, भगवान श्रीहरी विष्णूंचा वाराह अवतार आहे, त्याला देखील धर्महा अशा नामानं संबोधित केलं जातं. महाभारताच्या अनुषंगानं पांडवांमधला जो ज्येष्ठ होता, युधिष्ठिर होता, त्याचं नाव देखील धर्महा असं होतं. तत्वतः ते देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप झालं. आणि मृत्यूची देवता असलेले सूर्यपुत्र यमराज यांना देखील धर्महा अशा नामानं संबोधित केलं जातं. सूर्यपुत्र शनिदेव जे न्यायाची देवता आहे त्यांना देखील धर्महा अशा नामानं संबोधित केलं जातं. आणि युधिष्ठिर, यमराज, शनिदेव ही तत्वतः भगवान श्रीहरी विष्णूंचीच वेगवेगळी स्वरूप आहेत. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं धर्महा या नामानं संबोधित केलेलं आहे. आचरणाची, मनुष्य जीवन जगण्याची जी विशिष्ट पद्धती असते त्या पद्धतीचे जे नियम असतात त्यांना धर्महा असं संबोधित केलं जातं. आणि या विश्वामध्ये जे जे काही धर्म विद्यमान आहे ते तत्वतः परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंचीच विविध स्वरूप आहेत. कारण सर्व धर्मांमध्ये एकच शिकवण आहे की सबका मालिक एक, आपल्या सर्वांचा परमेश्वर एकच आहे आणि तो परमेश्वर म्हणजेच परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू. अशा पद्धतीनं परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं धर्महा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे धर्मविदुत्तमः. या नामाचा अर्थ असा आहे की जे भगवान श्रीहरी विष्णू धर्म जाणणाऱ्या विद्वानांमध्ये सगळ्यात उत्तम आहेत, श्रेष्ठ आहेत, त्यांना इथं धर्मविदुत्तमः असं म्हटलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंनी धर्माच्या स्थापनेकरता या पृथ्वीतलावरती अनेक अवतार धारण केले आणि हे अवतार ते धारण करतच राहणार आहेत. तसं वचनच त्यांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण या अवताराच्या मुखातून समस्त मानवजातीला दिलेलं आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आपल्या सनातन धर्माचं स्वरूप हे देश, काल आणि परिस्थिती यांनुसार बदलत गेलेलं आहे आणि हे आपल्या सनातन धर्माचं मोठं वैशिष्ट्य आहे. उदाहरणार्थ भगवान श्रीरामांच्या कालखंडामध्ये यज्ञ संस्कृती विद्यमान होती. सनातन धर्म हा यज्ञ संस्कृतीवरती आधारलेला होता.
भगवान श्रीकृष्णांनी यज्ञ संस्कृतीवर आधारलेल्या आपल्या सनातन धर्माला भक्तीचं स्वरूप दिलेलं आहे. अठरा अध्याय सातशे श्लोक यांमध्ये विस्तार झालेल्या श्रीमद भगवद्गीतेच्या स्वरूपातून अर्जुनाच्या माध्यमातून भक्ती मार्गावरती आधारलेल्या सनातन धर्माचा उपदेश समस्त मानवजातीला करणारे जे भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांना इथं धर्म जाणणाऱ्या विद्वानांमध्ये वरिष्ठ अशा अर्थाच्या अनुषंगानं धर्मविदुत्तमः या नामानं संबोधित केलेलं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या पुढील श्लोकामधल्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.